यायला मला आवडेल की लेखक हा स्वतःच्या कथनाशी किंवा त्याचं आत्मचरित्राशी फार जोडलेला असतो आणि त्याच्यातूनच त्याला काही बीज त्याच्यापर्यंत येत असतात. माझी पहिली कथा ही माझ्या शाळेतल्या मैत्रिणीवरची कथा होती, जी म्हणजे त्याला आता किती वर्ष झाली असते, 40-50 वर्ष सहज झाली, ज्यामध्ये प्रेमाचा अर्थच तिला कळत नव्हता. असं मी एक अनुभव मला येत होता की ती प्रेमात पडून सुद्धा ती घाबरलेली होती की हा मुलगा माझ्याशी लग्न करेल का. मेन त्यावेळचा जो काळ होता तो आत्ताच्या काळापेक्षा फारच वेगळा होता की तुम्ही जेव्हा प्रेमात पडतात आत्ताचा काळ की प्रेमात पडणं हे उरलंय की नाही असा हा काळ आहे आजचा. पण आमचा जो काळ होता त्याच्यामध्ये माझी मैत्रीण प्रेमात पडणं हे एक काहीतरी थ्रिल आम्हाला वाटत होतं आणि त्याचं तिचं लग्नच व्हावं, म्हणजे लग्न हीच त्या प्रेमाची परिणीती, ही काहीशी भाबडी अशी आत्ताच्या काळाच्या नुसार अशी भाबडी ती संकल्पना आमच्या मनात रुजलेली होती. शिवाय मी सदाशिव पेठी, माझ्या मैत्रिणीही तशाच सदाशिव पेठी, आणि अशा ह्याच्यात तिचं प्रेमात पडणं, मग ते पर्वतीवर चोरून भेटणं, त्या दोघांना एकत्र आणणं, हे करता करता कुठेतरी ती सतत घाबरलेली होती की ह्याने मला फसवलं, माझा फायदा घेतला आणि माझं प्रेम लग्नामध्ये नाही पर्यंत गेलं तर मी काय करायचं. आणि अशा या मनस्थितीमध्ये कुठेतरी असणारी ती नायिका मला माझ्या पहिल्या कथेमध्ये सापडली, आणावीशी वाटली. मी 24 वर्षाची असताना मी ही माझी पहिली कथा लिहिलेली आहे, जिथे माझं आयुष्य फक्त म्हटलं तर 12 पासून 24 पर्यंत म्हणजे 10 एक वर्षांचं असेल, कारण याच काळामध्ये मी काही अनुभव ज्याला म्हणतायत ते मी घेतले होते, थोडेफार मी वाचत होते, तो प्रेमकथांचाही काळ होता. आणि अशा वेळेला ही कथा कुठेतरी माझ्या जवळ आली आणि ती मला लिहावीशी वाटली. अर्थात मी हे सांगण्याचा प्रयत्न करते की अनुभवावरून जेव्हा आपण कथा लेखक करायला लागतो तेव्हा त्या अनुभवाचा अनुभव पण पुसावं लागतं, त्याला कलात्मक करावं लागतं आणि ते कुठेतरी आयुष्याच्या अर्थसूचनाशी जोडावं लागतं. हे मला जमलं नव्हतं.
मी तो अनुभव तसाच्या तसा तिचा तसाच कथेमध्ये मांडला होता, ज्याला मी कथा समजत होते. ही कथा मी भाबडेपणाने एका मासिकाला माझ्यावरच्या प्रेमापायी की मी काय कथा लिहिली आहे आणि मी पुंडलिकांची मुलगी म्हणजे माझी कथा कोणीही नाकारणार नाही, मी कथा लेखक झाले अशा आविर्भावामध्ये पाठवली आणि अक्षरशः 3 दिवसात ती साभार परत आली. त्या अंकाच्या संपादकांनी लिहिलं होतं की तुम्हाला कथा जमलेली नाही आहे आणि ही कथा छापण्याच्या योग्यतेची नाही आहे. पण आत्मविश्वास केवढा होता मला.